मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
तुम्ही आज नगरपंचायतच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत, कुठल्या मागण्या आहेत तुमच्या?
माझी तर प्रमुख मागणी आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं भव्य दिव्य असं पूर्णकृती स्मारक उभं राहावं, त्यासोबत त्यांच्या नावाने वाचनालय आणि इथं आपले बाबासाहेबांचा आजोळ असलेलं ऐतिहासिक आहे, त्यामुळं इथे माता भीमाई यांच्या नावाने एक सभागृह व्हावं, असं ही प्रामुख्याने माझी मुख्य मागणी आहे.
हं.
त्याचप्रमाणे इथे निकृष्ट दर्जाचं काम प्रभाग क्रमांक दोनमध्ये गेल्या एक महिन्याभरापासून मी नेहमी तक्रार करतो, पण त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं निवारण होत नाही. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक चारमध्ये अर्धवट काम असलेल्या कामाचं कंप्लिशन सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे, त्या संदर्भातही सुद्धा मी पत्रव्यवहार केलेले आहेत, तरी मला कुठल्याही प्रकारचं त्याचं उत्तर मिळालं नाही, लेखी मिळालं नाही, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर म्हसा रोड लगत साई विश्व म्हणून बिल्डिंग आहे, तिच्या गाळे पूर्णतः अनधिकृत आहे, तिथं अनधिकृत मॉल चालत आहे, अनधिकृत हॉटेल आहे, तिथं फायरची कुठलीही सिस्टम नाही आहे, फायर ब्रिगेडचा तिथं प्रॉब्लेम आहे. या गोष्टींची मी तक्रार केलेली होती, तरी त्याचं माझं कुठलंही अजूनपर्यंत तक्रारीवरती निवारण झालं नाही, त्यांनी मला कुठल्याही प्रकारचं लेखी उत्तर दिलेलं नाही. त्या अनुषंगाने मी आज त्यांना सांगितलं होतं की मी या तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि त्या तारखेच्या दिवशी मी आज उपोषणाला बसलेलो आहे.
नगरपंचायत प्रशासनाकडून अ, आतापर्यंत तुम्हाला भेटायला कोण आलंय का?
नाही, कोणीच आलेले नाही आतापर्यंत, त्यांनी एकानेही माझ्याशी संपर्क साधलेला नाही.
जर नगरपंचायतने तुमची अ, अ, दखल घेतली नाही तर हे उपोषण कायम राहील का?
हे कायम राहील, हे उपोषण मी सोडणार नाही, मी इथे कायम बसून राहील, मी हलणार नाही. जोपर्यंत माझ्या समस्यांचं निवारण होत नाही तोपर्यंत मी जागा सोडणार नाही.